हा माझ्या शेताला जातानाचा रस्ता. पावसाळ्यात ट्रॅक्टर सोडलं तर दुसरं कुठलंही वाहन येत नाही आहे. आत्ता पडलो होतो, पाय स्लिप झाले. मग असं चालायला जागा नाही आहे कुठंतरी. असं आपण या रस्त्याच्या कडेने जाऊया. ही ऊसाची शेती असलेलं हे ऊस बघा. संपूर्ण झाडीमध्ये लपलेला रस्ता, लपलेली शेतं, रस्त्यामध्ये साठलेलं पाणी. इकडं मोटरसायकल येऊ शकत नाही, पायी चालणं सुद्धा अवघड आहे. ही बघा, अशी आमची शेतं आहेत. तुम्हाला ही ट्रॅक्टरची लाईन दिसेल. खूप छान असा पाऊस झालेला आहे आणि अशा निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला इकडं राहणारे खूप कमी लोक आहेत. ते वरती डोंगराला आहे. सकाळी सकाळी आपल्याला मोराचा आवाज ऐकायला येतो आणि अशा ठिकाणी लपण्याला वाघांना खूप जागा आहे. कधीही आपल्याला वाघाचं दर्शन घडू शकतं. इकडं पाणी भरणाऱ्या लोकांचे खूप हाल आहेत. कधी रात्री यायचं असलं तर खूप भीतीदायक आहे. घरंसुद्धा खूप लांब लांब आहेत. ही अशी सुंदरशी फुलं आहेत बघा. ही फुलं आपल्याला त्याची नावं माहीत नाहीत, अशी फुलं आहेत. ही झाडं, या झाडांवर पडलेली कीड. हे आपलं तिवसाचं झाड आहे. तिवस, आमच्याकडे तिवसाचं खूप जास्त प्रमाण आहे. हे आपल्याला ट्रान्सफॉर्मर दिसेल. हे पाणी, हे चालणं बघा किती अवघड आहे. शेतामध्ये साठलेलं पाणी.
आता इथं लवकरच भात शेती होईल. भाताची रोपं टाकलेली तिथं. सुंदरसे असे भाताचे रोपं हवेवर लहरतात ती. बघा कसं सुंदरसे हवेने हलतायत. हे बघा आपलं पाणी, यातून आता वाट काढत काढत आपल्याला जायचं आहे. असं साधारणतः निळवंडे धरणाच्या पायथ्यापर्यंत जायचं असतं. या अशा चिखलामधून रस्ता. हे बघा आपल्याला हा चिखल, हे पाणी, वरती असणाऱ्या झाडांची सावली पडते पाण्यामध्ये. चिखलाने पाय भरून गेलेले आहेत. ही रस्त्याच्या कडेला असलेली झाडं, अशी उंच उंच झाडं, साग, बांबू. आज थोडंसं ऊन पडल्यामुळं आपल्याला चालता आलेलं आहे, नाहीतर या रस्त्याने चालणं एक मोठं दिव्य असतं. असं दिव्य करत करत शेती करावी लागते. शेती करणाऱ्यांचा हाल आहेत. मोराचा आवाज आलेला होता आत्ता. खूप मोर आहेत, वानर आहेत. बघा ही सगळी शेती अशी झाडाझुडपांमध्ये लपलेली, झाडाझुडपांमध्ये लपलेली शेतं, त्यात केलेले रस्ते. आपण आता त्या डोंगराजवळून परत पाठीमागं आलेलो आहोत. इथं ओढा आहे. ही शेतीसुद्धा ओढ्यामध्ये लोकांनी शेती भरून ओढा भरलेला आहे आणि शेती केलेली आहे. सलाम त्या शेतकऱ्यांना. धन्यवाद.